सुरत नागपूर महामार्ग गेल्या वर्षभरापासून वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. या महामार्गावर काही महिन्यांपूर्वीच कुसुंबे गावाजवळ मोठा भगदाड पडले असल्याची परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी काही सामाजिक संघटनांनी आक्रमक आंदोलन उभं करून महामार्ग प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले होते. मात्र तोच आता दुसरीकडे मोराणे गावाजवळ तब्बल दहा फूट लांबीचा खड्डा अचानक पडल्याने मोराणे ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले आहे. सुरत नागपूर महामार्गावर असलेल्या मोराणे गावाजवळ असलेल्या उड्डाण पुलावर अचानक भले मोठे भगदाड खाली पडून आल्याची माहिती ग्रामस्थांना मिळाली. यावेळी ग्रामस्थांनी त्या ठिकाणी पाहणी केली असता त्यांना यावेळी मोठा खड्डा पाहायला मिळाला. या संदर्भात त्यांनी तात्काळ महामार्ग प्रशासनाला कळवून देखील महामार्ग प्रशासन घटनास्थळी दाखल झाले नसल्यामुळे पोलिसांनी या संदर्भातली माहिती देत संबंधित महामार्गावरील वाहतूक तात्पुरता वळवण्यात आली असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते सागर धिवरे यांनी यावेळी दिली. सुरत नागपूर महामार्ग प्रशासन महामार्गावरील समस्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. सुरत नागपूर या महामार्गाचं अद्यापपर्यंत लोकार्पण झालं नाही आणि या महामार्गावर अजून अनेक कामे हे पूर्ण झाले नसून हा महामार्ग वाहतुकीसाठी का खुला करण्यात आला असल्याचा सवाल ग्रामस्थ विचारत आहे. त्यामुळे महामार्ग प्रशासन या गंभीर समस्याकडे तात्काळ लक्ष द्यावे आणि संबंधित ठेकेदारावर कडक कारवाई करावी, अन्यथा संपूर्ण ग्रामस्थ महामार्गावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा गंभीर इशारा ग्रामस्थांनी यावेळी दिला.
नमस्कार, मी सागर ढवरे, मोराणे ग्रामस्थ. काल आम्हाला साडेपाच वाजेला बा बातमी लागली की नॅशनल आपला जो एकशे बत्तीस नंबरचा बोगदा आहे त्या बोगद्यातून आपला पुलाचा जो स्लॅब आहे तो कोसळतोय. तर आम्ही सदर ठिकाणी पाहणी केलेलं असताना काल पावसामध्ये स्लॅब हा खाली हळूहळू हळूहळू येत होता, परंतु सात साडेसात वाजेला पूर्ण एक दहा फुटाचा खड्डं त्या स्लॅब कोसळून पडलेला आहे. सदर घटना ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला या संबंधित माहिती दिली. तेव्हा पोलीस प्रशासनाने आणि गावकऱ्यांच्या मदतीने सदर अवचित घटना याच्यानंतर घडू नये यासाठी ट्राफिक आणि जी वाहतूक होती ती दुसऱ्या रस्त्याने वळवण्यात आली. तोपर्यंत कोणतेही एन एच आयचे अधिकारी किंवा कोणतेही ऑफिसर आम्ही कॉल करून संपर्क करून तरी ते हजर नव्हते. ते रात्री साडेआठ नऊ वाजेला सगळं मार्केटिंग वगैरे लावल्या गेल्यानंतर ते आले. आम्ही त्यांना जाब विचारायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्तर दिले नाही. या सुरत नागपूर हायवेच्या संदर्भात सांगण्याचं एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दीड ते दोन वर्षापासून हायवे चालू झालेला आहे. अजून या हायवेचं लोकार्पण उद्घाटन बाकी आहे, तरी हा हायवे चालू झालेला असताना ही तिसरी ती चौथी घटना अशी वारंवार या हायवेला घडत आहे. तरी आमची गावकऱ्यांमार्फत एक मागणी आहे की संबंधित अधिकाऱ्यांवर इथे या पुलाचा जो भ्रष्टाचार केला गेला असेल किंवा संबंधित पुलासंदर्भात जे जे अनपेक्षित काम होते ते केले गेले नसतील तर संबंधित अधिकाऱ्यावर या प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात यावे.